श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे गुरुवार आणि या दिवशी दिनांक आहे 5 फेब्रुवारी आणि या दिवशी आलेली आहे माघी संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे विद्येची, ज्ञानाची, विघ्न दूर करणारी देवता म्हणून ओळखली जाते. म्हणूनच गणपती बाप्पा हे सर्वांची लाडके दैवत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या मुलांसाठी जो काही उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही अगदी श्रद्धेने, भावनेने करा. तुमच्या मुलांसाठी हा उपाय अगदी प्रभावी ठरणार आहे. आपण आपल्या मुलांसाठी काही नाही करत तर आपण आपल्या मुलांसाठी भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो की त्यांनी शिकून मोठं व्हावं, चांगल्या नोकरीला लागावं, त्याच्या आयुष्यामध्ये कोणते दुःख, संकट, अडचणी येऊ नये असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. बऱ्याच वेळा काय होतं की प्रत्येक मुलगा हा अभ्यास करत असतो, परंतु परीक्षेच्या वेळेस तो अचानक ते सर्व काही विसरून जातो. म्हणजेच काय की अभ्यास तो करतो परंतु ऐन वेळेस परीक्षेच्या वेळेस तो सर्व गोष्टी विसरून जातो. तसेच तुमच्या मुलांच्या नोकरी संबंधित काही अडीअडचणी येत असतील, मुलं खूप हुशार आहेत, खूप पदवीधर आहेत, परंतु त्यांना हवी तशी नोकरी प्राप्त होत नाही, असे संभ्रम तुमच्या मनामध्ये जर निर्माण झाले असतील, आपल्या मुलांची भरभरून यश मिळावं, त्यांना भरभरून प्रगती भेटावी यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, माघ महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी आहे आणि ह्या चतुर्थीला कुंद चतुर्थी, तिळकुंद चतुर्थी असंही म्हणतात. तसेच वरद चतुर्थी म्हणून देखील ओळखले जाते. वरद म्हणजे वर देणारा आणि गणपती बाप्पा हे या चतुर्थीच्या दिवशी सहस्रपटीने पृथ्वीतलावरती कार्यरत असतात. त्यांचे जे गणेश तत्व आहे तर ते सहस्रपटीने कार्यरत असतात आणि ज्यावेळेस आई आपल्या मुलांसाठी काही प्रभावी उपाय करते तर त्या आईच्या हाकेला धावून येतात आणि तिचे सर्व काही इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण करतात. म्हणजेच त्यामुळे मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि ही चतुर्थी गुरुवारी येत आहे, त्यामुळे ग्रहांचा जो गुरु आहे तर तो गुरु मानला जातो आणि म्हणूनच ही चतुर्थी खूप विशेष मानली जात आहे. आणि गुरुग्रह हा शिक्षण, नोकरी आणि प्रगतीचा कारक आहे आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पा विद्येचे आणि बुद्धीचे गुरु मानले जातात. जर तुमच्या मुलांचा बुधग्रह कमकुवत असेल, त्यांची आठवण शक्ती कमी असेल, किंवा काही अडथळे मुलांना येत असतील तर या दिवशी म्हणजेच या गुरुवारच्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावशाली ठरणार आहे. आणि म्हणून या दिवशी जर आईने मनापासून प्रार्थना केली आणि काही उपाय जर केले तर त्याचे फळ हे त्याच्या मुलांना नक्की प्राप्त होते. त्याचबरोबर बऱ्याच वेळा काय होतं की मुलांच्या प्रगतीवरती बऱ्याच जणांची वाईट दृष्टी असते. मुलं भरपूर प्रगती करत असतील तर त्या आसपासची जी लोकं असतील किंवा नातेवाईक असतील तर त्यांची वाईट दृष्टी त्या मुलांवरती राहते आणि मुलांची प्रगती होण्यापासून थांबते. परंतु हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय सर्व नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्याचं काम करतो आणि जे काही नकारात्मक विचार आहेत तर ते कुठेतरी तुटून जातात. आता आपण ह्या उपायाकडे पाहणार आहोत. तर हा उपाय कसा करायचा आहे त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही हा उपाय करताना तुमच्या घरामध्ये अगदी शांतता असायला हवी. तसेच हा उपाय करत असताना कुणालाही मध्ये बोलू देऊ नका. आपलं मन देखील स्थिर ठेवा आणि नंतरच हा उपाय करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला ज्या गोष्टी लागणार आहेत तर त्यापैकी यासाठी तुम्हाला शुद्ध हळद लागणार आहे, कुठेही भेसळ केलेली नसावी. त्याचबरोबर तुम्हाला दुर्वा लागणार आहे, त्या अगदी स्वच्छ जागेतल्या असाव्यात. तसेच मूठभर हिरवे मूग लागणार आहेत आणि ते बुद्धीचे कारक मानले जातात. तसेच यासाठी तुम्हाला एक पांढरा कागद किंवा पिवळा कागद लागणार आहे, नवीन कोरा, थोडेसे अष्टगंध किंवा केसर. त्याचबरोबर तुम्हाला हाताला बांधण्यासाठी लागणार आहे एक लाल पिवळा धागा, जो मौली किंवा त्याला कलावा असंही म्हटलं जातं. तर पहा, ज्या आईचे मूल हे अभ्यासामध्ये कच्चे आहे त्यांचे लक्ष लवकर विचलित होते आणि जी मुलं मौन लावून बसत नाहीत तर अशा मुलांसाठी हा उपाय दुपारी 12 वाजता करायचा आहे. यासाठी तुम्हाला पिवळ्या कागदावरती केशराच्या साह्याने ओम असं लिहायचं आहे. यानंतर तुमच्या मुलांचे पूर्ण नाव आणि त्यावरती तुम्हाला मूठभर जे हिरवे मूग आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि शक्य असल्यास तुमच्या मुलाला समोर बसवायचं आहे आणि जर मुलगा लहान असेल तर तुम्हीच हा उपाय करू शकता. यानंतर 108 वेळा तुम्हाला गणपतीचं नाव घ्यायचं आहे किंवा एक वेळा गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे आणि तो कागद तुम्हाला नंतर फोल्ड करायचा आहे आणि मुलांच्या अभ्यासाच्या बॅगमध्ये किंवा मुलं जिथं अभ्यास करतात त्या पुस्तकांमध्ये तुम्हाला हा ठेवून द्यायचा आहे. म्हणजेच तुमच्या मुलांच्या डोळ्यांसमोर तो नेहमी राहील, म्हणजे तो कागद नेहमी त्यांच्या डोळ्यासमोर राहील किंवा आसपास राहील अशा पद्धतीने तो तुम्हाला ठेवायचा आहे. आणि पहा, 21 दिवसातच तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला हळूहळू प्रगती झालेली नक्की जाणवेल. यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये फरक पडेल, त्याचबरोबर मुलांची एकाग्रता वाढेल आणि मुलांचा अभ्यास जो करण्याचा टायमिंग आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला फरक जाणवेल. आणि हा अनुभव आहे पहा, बऱ्याच जणांना याचा अनुभव आलेला आहे, हा उपाय बऱ्याच जणांनी केलेला आहे. त्यामुळे या उपायाचा बऱ्याच जणांना चांगला रिझल्ट भेटलेला आहे, त्यामुळे तुम्ही एकदा हा उपाय करून पहा. एकदा करून पाहायला काहीच हरकत नाही. करून पाहिल्याशिवाय कोणत्याही गोष्टी आपल्याला समजत नाहीत. आता जो काही उपाय सांगणार आहे तो तुमच्या मुलांसाठी आहे. जे मुलं भरपूर मेहनत करत आहेत, नोकरी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी आहे. म्हणजेच त्या मुलांसाठी की त्यांच्या आईवडिलांना माहीत आहे की माझ्या मुलामध्ये खूप मेहनत करण्याची ताकद आहे, तो करू शकतो आणि त्यासाठी हा उपाय आहे. किंवा त्याला मिळालेल्या नोकरीमध्ये स्थैर्य, समाधान मिळत नाही किंवा प्रमोशन देखील मिळत नाही. आणि हा उपाय अगदी महत्त्वाचा आहे आणि हा उपाय जर आपण ठराविक वेळेमध्ये केला तर त्याचा खूप तुम्हाला चांगला परिणाम हा बघायला मिळेल. आणि हा उपाय तुम्हाला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर उद्या रात्री तुम्हाला 9:45 ते 10:30 करायचा आहे. आणि या वेळेमध्ये तुम्हाला घरामध्ये शांतता ठेवायची आहे, कुणाशी अनावश्यक असं बोलायचं नाही. या उपायासाठी तुम्हाला 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे. त्याला लाल धाग्याने म्हणजेच त्या मौलीने तुम्हाला बांधायचं आहे. प्रत्येक जोडी बांधायची आहे. 21 दुर्वांची 21 जोड्या तुम्हाला बांधायच्या आहेत. म्हणजेच प्रत्येक जोडी बांधताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक छोटासा गुळाचा खडा घ्यायचा आहे. तो तुमच्या मुलाच्या उजव्या हाताच्या अंगठ्याला स्पर्श करून घ्यायचा आहे. आणि हा उपायाचा जो स्पर्श आहे तो म्हणजे आईची ऊर्जा त्यामध्ये पसरण्याचा आहे. आता हा जो गुळाचा खडा आहे तर तो एका प्लेटमध्ये किंवा मग एखाद्या पात्रामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. आता घराच्या उजव्या साईडला तुम्हाला आतल्या साईडने उभा राहायचं आहे. डोळे मिटून अगदी शांतता पाहिजे घरामध्ये, तुम्हाला उभं राहायचं आहे. तर तुम्हाला असं म्हणायचं आहे की माझ्या मुलाच्या नोकरीच्या, करिअरच्या सर्व अडथळे जे आहेत तर ते दूर करा. हे बाप्पा, माझ्या मुलांची प्रगती भरभरून होऊ दे, त्याला योग्य संधी मिळू दे आणि त्याला योग्य मार्गदर्शन करणारी लोकं देखील भेटू दे, त्याच्या मेहनतीला योग्य ते फळ प्राप्त होऊ दे. आणि हे सर्व साहित्य तुम्हाला दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे आणि तिथे बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे पण कोणतीही मनामध्ये शंका ठेवायची नाही. शंका मनामध्ये आली तर त्या उपायाचा काही फायदा होत नाही, त्यामुळे शंका मनामध्ये ठेवायची नाही आणि घरी घेऊन निघून यायचं आहे. आणि हा उपाय करताना जर तुम्ही अगदी मौन पाळलं आणि कोणाचाही आवाज न होता हा उपाय केला तर या उपायाचा तुम्हाला नक्कीच फायदा प्राप्त होत असतो, कारण या उपायाला मौन उपाय देखील म्हटलं जातं. तर पहा, तुम्हाला दुपारी उद्या 2:30 ते 3 ही वेळ टाळायची आहे आणि रात्रीची जी शुभ वेळ आहे तर ती खूप शुभ मानली जाते. तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका किंवा कोणतेही विचार अविचार असं ठेवू नका, किंतु परंतु ठेवू नका, कारण हा उपाय करताना तुमच्या मनामध्ये अगदी श्रद्धेने हा उपाय करा. तुमचा हा उपाय नक्की सक्सेस होणार आहे. गणपती बाप्पांचे आशीर्वाद हे तुम्हाला नक्की प्राप्त होणार आहे.
ज्यावेळेस आई ही श्रद्धेने आपल्या मुलांसाठी उपाय करत असते त्यावेळेस त्या आईची कळकळ आणि प्रार्थना यामध्ये देवांचे आशीर्वाद हे नक्की प्राप्त होत असतात. आता तुम्हाला अगदी मी जुना जो उपाय आहे तर तो सांगणार आहे आणि हा उपाय अगदी नशिबाची बंद झालेली दारे देखील उघडतो. आणि हा उपाय तुम्हाला उद्या म्हणजेच माघ चतुर्थीला संध्याकाळी करायचा आहे. त्यावेळी तुम्हाला तिळाच्या तेलाचे 7 दिवे तयार करायचे आहेत. आता हे दिवे तयार करताना तुम्हाला मातीचे दिवे घ्यायचे नाहीत, तर हे दिवे तुम्हाला गुळाच्या ढेपेपासून किंवा मग साध्या कणकेपासून तुम्हाला बनवायचे आहेत. आता या उपायातला गुप्त भाग असा आहे की या दिव्यामध्ये प्रत्येक दिव्यामध्ये एक एक काळी मिरी तुम्हाला टाकायची आहे. हे 7ही दिवे तुम्हाला घराच्या वेगवेगळ्या ठिकाणी 7 ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहेत. म्हणजे तुम्हाला कसं की घराच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर, अंगणामध्ये, त्याचबरोबर मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये, स्वयंपाक खोलीमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये असे तुम्हाला हे दिवे 7 लावायचे आहेत. असं म्हटलं जातं की जे काही काळी मिरी आहे तर ती घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती शोषून घेते आणि गूळ जो आहे तर तो घरातील बोलण्याची गोडवा जो आहे, समजूतदारपणा आहे तर तो टिकून ठेवतो. आणि तो दिवा लावताना तुम्हाला त्यामध्ये तिळाचे तेल घालायचे आहे. तुम्हाला तिळाचे तेलच घालायचे आहे, दुसरं कोणतंच तेल तुम्हाला घालायचं नाही. त्यामध्ये तिळाचं तेल घालायचं, लांब वात करायची आहे कापसाची, 2 वातींची एक वात करून प्रत्येक दिव्यामध्ये घालायची आहे आणि एक एक काळी मिरी टाकायची आहे. आणि हे दिवे तुम्ही कणकेचे किंवा गुळाच्या ढेपीचे बनवायचे आहेत आणि 7 ठिकाणी लावायचे आहेत. सांगितल्याप्रमाणे असा हा उपाय करायचा आहे. यानंतरचा पुढचा उपाय आहे तर तो एकाग्रता वाढवण्यासाठी आहे. ज्यावेळेस मुलं या चतुर्थीच्या दिवशी गाढ झोपेमध्ये असतात त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. थोडंसं शमीचं तेल किंवा मग शुद्ध तूप आपल्या बोटाला लावायचं आहे आणि मुलं झोपलेले असतानाच त्याच्या नाभीला अगदी हलक्या हाताने 21 वेळा स्पर्श करायचा आहे. आणि हे तेल किंवा तूप तुम्हाला गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये वापरलेलंच वापरायचं आहे. आता हा उपाय करत असताना तुम्हाला एक बीजमंत्र म्हणायचा आहे, गम. हा बीजमंत्र तुम्हाला अगदी मनातले मनात शांतपणे म्हणत राहायचा आहे. नाभी ही शरीराची मध्यवर्ती जागा मानली जाते आणि त्या ठिकाणावरून प्राणशक्ती प्रभावित होत असते. आणि या साध्या पण भावपूर्ण विधीमुळे मुलांची अंतर्गत शक्ती, ऊर्जा ही जागृत होत असते. यामुळे अभ्यासामध्ये येणारा आळस, विसरभोळेपणा आणि चंचलपणा हळूहळू कमी होतो आणि मूल अधिक शांत, एकाग्र आणि आत्मविश्वासाने वाटू लागतं. त्यामुळे हा उपाय श्रद्धेने आणि भावनेने नक्की करा, कारण आईच्या हातामध्ये खूप मोठी शक्ती असते.
यानंतरचा उपाय जो आहे तर तो ईशान्य कोपऱ्यामध्ये जो कलशाचा उपाय सांगणार आहे तर तो आपल्या मुलांच्या बुद्धीला जागृत करतो आणि घराच्या लक्ष्मीला कायम टिकवतो. तर या कलशासाठी आता ह्या कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे, एक सुपारी टाकायची आहे, एक चांदीचं नाणं तुम्हाला टाकायचं आहे आणि त्या कलशावरती तुम्हाला एक नारळ लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचा आहे. हा कलश तुम्हाला तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये स्थापन करायचा आहे आणि हा कलश तुम्ही या चतुर्थीच्या दिवशी स्थापन करायचा आहे आणि होळीपर्यंत तो हलवायचा नाही, कारण हा कलश मुलांच्या शिक्षणासाठी ऊर्जा निर्माण करतो, म्हणून आपल्याला असा हा कलश माघ चतुर्थीच्या दिवशी स्थापन करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचं आहे. आईला काही प्रॉब्लेम असेल तर आईच्या ऐवजी घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.